नमस्कार मंडळी, Mom's Kitchen Joy मध्ये तुमचं स्वागत आहे. आता तुम्ही म्हणसाल हा कॅमेरा एवढा का हलतोय, तर तुम्हाला सांगायचं म्हणजे आम्ही दर रविवारी काय करतो माहिती आहे का, म्हणजे सोमवार ते शनिवार ऑफिसचं इतकं काम असतं आणि घरातलं सगळं बघून अजिबातसुद्धा मुलांसाठी, ॲक्च्युली मुलांसाठी त्यांना बाहेर फिरणं होत नाही. मग माझी मैत्रीण आहे इथं एक जवळची मैत्रीण आहे खूप, तर आम्ही काय करतो, एका रविवारी मी तिच्याकडे जाणार, एका रविवारी ती माझ्याकडे येणार. सकाळी लवकर जायचं 7 वाजता आणि दुपारी जेवून खाऊन डबा घेऊन घरी यायचं. एकदा माझ्याकडे एकदा तिच्याकडे, म्हणजे एक दिवस तिला स्वयंपाकाला सुट्टी, एक दिवस मला. तर आता मी तिच्याकडे जेव्हा गेले सकाळी तेव्हा ती म्हणली आपण पावभाजी करूया. तिनं सगळ्या भाज्या वगैरे नाही का चिरून ठेवलेल्या, पावभाजीला लागणारे बटाटा, फ्लॉवर, गाजर, वाटाणे, बीट. तर ती म्हटली मी सगळं चिरून ठेवलं आहे, मी घरातलं उरकते आणि पाव घेऊन येते, तोपर्यंत तू बस. आता म्हटलं तिला पण आराम दिला पाहिजे, तिनंसुद्धा म्हणजे ऑफिस केलेलं आहे, तिलासुद्धा आराम दिला पाहिजे. मग ती जेव्हा पाव आणायला गेली तोपर्यंत मी सगळ्या भाज्या, आता मला तिच्या घरातल्या वस्तू पण एवढ्या काही सापडत नव्हत्या, सगळ्या भाज्या घेतल्या मी, कुकरला लावल्या. म्हणजे कशात काय लावायचं काय कळालं नाही. कुकर चांगला घासून घेतला आणि कुकरमध्ये भाज्या लावल्या. भाज्या शिजेस तोपर्यंत म्हटलं आपण मसाला करून ठेवावा आणि नंतर गॅस बंद करून त्याच्यामध्ये भाजी स्मॅश करून टाकावी. मग कांदा चिरला, कांद्याला सुरीसुद्धा सापडत नव्हती, म्हणजे कळत नव्हतं कुठंही तिचं सामान. कांदा चिरला, टोमॅटो चिरलं, कांदा चांगला भाजून घेतला, आल्या लसणाची पेस्ट करून घेतली. त्याच्यानंतर टोमॅटो टाकलं, ते छान भाजून घेतलं, त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकली. आता तिचे मला मसाले पण माहीत नव्हते कुठं आहेत. मग जे जसं सापडलं तसं शोधत शोधत मी सगळी पावभाजी ती येईपर्यंत तयार केली, कारण तिला वेळ होणार होता, लांबून आणायचे होते पाव. तिच्या घरात गोडा मसाला होता, तिच्या मसाल्याच्या डब्यामध्ये तो टाकला, कोथिंबीर टाकली, छान भाजून घेतलं आणि त्याच्यामध्ये ना स्मॅश केलेली भाजी केली. आता तिच्याकडे मला स्मॅशर पण सापडत नव्हता, तर मग मी फुलपात्राने भाजी स्मॅश केली, म्हणजे एका वाटीने केली. मला काही तिचं काहीच घरातलं सापडत नव्हतं, कारण ती मला कधी स्वयंपाक करून देत नाही, तिच्याकडे गेलं की ती बनवते. त्यामुळं त्याच्यामध्ये मस्त त्या परातीतलं राहिलेलं पाणी ओतलं, स्मॅश करून भाजी. म्हणजे असं काही नाही की प्रत्येक गोष्ट असावीच, आपण प्रत्येक गोष्टीमध्ये ॲडजस्ट करू शकतो, असं काही नाही. आणि मस्त ती येईपर्यंत भाजी उकळायला सुरुवात झाली. ती इतकी आश्चर्यचकित झाली, ती म्हटली अरे यार मी तुला घालायचं ती तूच मला घातलं. पण म्हणलं ठीक आहे ना, तिनं सगळी भाजीची तयारी ऑलरेडी करून ठेवली होती. तिनं मस्त आल्यावर आवरलं, घर वगैरे साफ केलं सगळं, फरशी वगैरे पुसून घेतली आणि मग मस्त आम्ही पावभाजीचा एन्जॉय केला. तिचा मुलगा, माझी मुलगी पण खुश झाली. मस्त असा दिवस गेला. तुमची पण एखादी अशी खास मैत्रीण असेल जी तुम्हाला आईसारखी किंवा एक सुख देत असेल, जेव्हा तुम्हाला खूप कंटाळा आला असेल तेव्हा असेल, तर नक्की कमेंट करून सांगा. आज थोडासा व्लॉग केला होता, मी काय असे व्हिडिओ टाकत नाही. आवडलं तर लाईक करा, शेअर करा.